आभार प्रदर्शन. खऱ्या अर्थाने मला कोणाचे आभार मानायचंच नाही, मात्र एक औपचारिकता म्हणून इथे आभार प्रदर्शनाचा हा कार्यक्रम सुद्धा आपल्याला मांडावा लागेल. सर्व मान्यवरांनी बोलताना खूप चांगलं आपलं मनोगत इथं व्यक्त केलेलं आहे आणि प्रेरणा मिळेल पुढल्या पिढीला असं त्यांचं मनोगत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेली क्रांती, धम्मक्रांती, शैक्षणिक क्रांती, ह्या सर्व गोष्टी त्यांनी आपल्या समोर मांडलेल्या आहेत. भीमा कोरेगावचा इतिहास घडते वेळेला परिस्थिती वेगळी होती. तेव्हा जी सामाजिक परिस्थिती होती ती अन्यायकारक, गुलामीची आणि एका वर्गानं दुसऱ्या वर्गावर शासन करणारी अशी परिस्थिती होती. मात्र सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून या भारत देशामध्ये भारताचं संविधान लागू झालेलं आहे. भीमा कोरेगावचा जसा इतिहास बाबासाहेबांनी आपल्याला सांगितला त्याच पद्धतीचा इतिहास सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून सुद्धा इकडे घडत आहे. तर हा जो सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास नंतरचा इतिहास आज रोजीपर्यंतचा या भारत देशामध्ये घडला आहे किंवा घडत घडलेला आहे, तो इतिहास आपल्याला लक्षात घ्यावा लागेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच आपल्याला विजयस्तंभ दाखवला भीमा कोरेगावचा. पुन्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच आपल्याला भारताचं संविधान सुद्धा दाखवलेलं आहे. आज परिस्थिती बदलली. आज तुमच्या आमच्या हाती पुस्तक आणि लेखणी आलेली आहे. लक्षात घ्या, गरज होती तेव्हा सिद्धनाथ महाराजांनी तलवारी हातात घेतल्या, अन्यायाविरुद्ध लढले सुद्धा, विजय सुद्धा मिळवला. मात्र आज तुम्हाला जर तुमची पिढी किंवा समोरची पिढी घडवायची असेल तर तुम्हाला आम्हाला सर्वांना पुस्तक आणि लेखणी हाती घ्यावं लागेल, दुसरा पर्याय नाही.
जर आपलं उत्कर्ष आपल्याला साधायचं असेल तर शिक्षणाची कास घ्या. शिक्षणाची कास धरल्याशिवाय गत्यंतर नाही. हाच मेसेज आपल्याला स्वतःही अंतर्भूत करायचा आहे आणि इतरांना सुद्धा सांगायचं आहे. आज रोजी परिस्थिती आपली आर्थिक म्हणा, सामाजिक म्हणा, काही प्रमाणात सुधारलेली असेल, मात्र याही पेक्षा चांगली परिस्थिती निर्माण करण्यासाठी तुम्हा आम्हाला समोर यावं लागेल. आणि जर आपण समोर येत असू, तुम्हाला सांगतो, सामाजिक चळवळीमध्ये गर्दी नसते. ह्या चळवळीमध्ये फक्त दर्दी लोक मिळतील तुम्हाला, ज्यांनी बाबासाहेबांना वाचलं, तथागतांची शिकवण अंगीकारली, समजून घेतली, तेच लोक इथं ह्या चळवळीमध्ये अग्रेसर राहतील किंवा समोर येतील. आणि या लोकांमुळेच या समाजाचं बॅलन्स टिकून राहतं. आपण कधी म्हणलं की आजच्या दिवशी हा हॉल पूर्ण गच्च भरलेला असला पाहिजे होता, तर गरज नाही, काही गरज नाही. तुमच्या आमच्यामध्ये जर क्वालिटी असेल किंवा आपल्यामध्ये ती ऊर्जा असेल तर आपण समाजाला जागृत करण्याची कास धरली पाहिजे. आपण समाजाला जागृत करू शकतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या काळामध्ये ब्रिटिश प्रशासनासोबत आणि भारतातील तत्कालीन समाज व्यवस्थेसोबत दोन्ही सोबत ॲट अ टाइम भांडत होते. त्यांच्या विद्वत्तेच्या जोरावर, त्यांच्या ज्ञानाच्या जोरावर. मात्र आनंदी केव्हा झाले होते ते? या भारत देशामध्ये जेव्हा अस्पृश्यतेचे चटके झोंबले आणि त्यानंतर शिक्षण घेण्यासाठी लंडनला त्यांना जावं लागले. लंडनला गेल्यानंतर जेव्हा ते लंडनचे ब्रिटिश शासन हे लंडनचंच होतं, तर ब्रिटिश शासन आपल्या भारतामध्ये शासन करत होतं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिक्षणासाठी लंडनला गेले. तेथे जेव्हा त्यांनी एका गोऱ्या चांभाराकडून, तिथला जो चांभार असेल त्याच्याकडून जेव्हा पॉलिश शूज करून घेतले तेव्हा बाबासाहेबांना खूप आनंद झाला. अरे हे लोक, हे गोरे लोक माझ्या भारत देशामध्ये सत्ता गाजवत आहेत, यांचं शासन चालते आहे, मात्र इथं यांच्या देशामध्ये येऊन मी त्यांच्यापासून माझे बूट पॉलिश करून घेत आहे. बघा किती मोठा अभिमानाचा विषय आहे. तिथून बाबासाहेबांना खरी प्रेरणा मिळाली आणि ती प्रेरणा आपल्याला सुद्धा घ्यावं लागेल की आज बाबासाहेबांनी आपल्याला शिक्षणाचं शस्त्र दिलेलं आहे, पुस्तकांचं शस्त्र दिलेलं आहे, लेखणीचं शस्त्र दिलेलं आहे, त्याला अंगीकारा. आपण स्वतः ह्या गोष्टीचा फायदा घ्या आणि येणाऱ्या पिढीला सुद्धा, मग ते कोणीही असो, जात, धर्म, वंश, लिंग ह्या सगळ्या भेदांमध्ये न पडता खुल्या मनाने माणुसकी धर्म पाळायचा. आपल्या समोर आपल्या कॉन्टॅक्टमध्ये जे जे लोक, जे जे विद्यार्थी येत असतील त्यांना आपलंसं करून घ्यायचं. हाच खरा धर्म आहे, हाच खरा धम्म आहे. तथागत बुद्धांचे तेच वचन आहे. तर आज हा जो कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता आपल्या या दीक्षाभूमी स्मारकावर समता सैनिक दलाची टीम आली, त्यांचे प्रतिनिधी Ayushman captain Wankhede sir, Ingale sir आणि सर्व समस्त समता सैनिक दल यांचे मी आज इथे आभार मानतो. तुम्ही तुमच्या वेळातला वेळ काढून आज इथं विजयस्तंभाला मानवंदना दिली आणि निश्चितच आजचा हा दिवस माझ्या स्मरणात राहील, कारण पहिल्यांदाच मी हा अशा प्रकारचा उपक्रम राबवलेला आहे. त्यासाठी मला सुद्धा प्रेरणा मिळाली. पुढल्या वेळेला यापेक्षा काय भव्यदिव्य करता येईल ते सुद्धा आपण नियोजन करूया सर्वजण. त्यानंतर आयुष्यमान दीपकजी वा मोहने सर यांना मी मागल्या कार्यक्रमाच्या वेळेला सांगितलं होतं की एक तारखेला जेव्हा मी कार्यक्रम घेईल तेव्हा निश्चितच तुम्हाला मार्गदर्शक म्हणून इथे बोलवेल आणि मी त्यांना बोलावलं आणि त्यांनी माझा मानसुद्धा राखला, त्यासाठी मी त्यांचेसुद्धा इथे धन्यवाद मानतो. आयुष्यमान विठ्ठलदादा डोंगरदिवे हे आमच्या या वाचनालय संचालक मंडळाचे प्रतिनिधी आहेत, संचालक आहेत आणि त्यांच्या वतीनं मी सर्व संचालक मंडळाचे सुद्धा इथं आभार मानतो. त्यांनी सुद्धा या आजच्या कार्यक्रमाला यशस्वी होण्यासाठी खूप वेळ दिला, श्रम दिलं आणि आर्थिक मदतसुद्धा केली. त्यासाठी तुम्हा सर्वांचे आभार मानतो मी इथे. त्यानंतर आपल्या वाचनालयातून जे विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून मी सांगितलं तुम्हाला यापूर्वी की या वाचनालयातून एकूण बहात्तर विद्यार्थी शासनाच्या सेवेत रुजू झाले आणि आकडा हा माझ्याकडे रेकॉर्डेड आहे. म्हणजे एवढेच विद्यार्थी लागलेत का किंवा यापेक्षा कमी लागलेत का यातला भाग नाही, तर बहात्तरच विद्यार्थी आपल्या वाचनालयातून गव्हर्नमेंट जॉबला आतापर्यंत लागलेले आहेत आणि हा रेकॉर्ड जवळ आहे. त्यापैकीच आज इथं लाभलेले सुमित बुरटे हे बी एस एफमध्ये आहेत आणि आता सुट्टीवर आल्या कारणानं आज आपल्याला ते लाभले सुद्धा आणि ते त्यांच्या उपस्थितीसाठी मी त्यांचे धन्यवाद मानतो. तसेच आजचा हा मेळघाट ब्लड बँक तर्फे जो रक्तदान प्रोग्राम इथे साजरा करण्यात येत आहे, त्यांचे संचालक आयुष्यमान मनीष चंदनानी सर यांचे सुद्धा मी इथं आभार मानतो. आणि मनीष चंदनानी सरांसोबत सलमान शेख, रोशन चौधरी, वैष्णवी भुसारी, साक्षी साक्षी मॅम या सर्वांचे मी इथं आभार मानतो. तसेच मला मदत करणारी स्नेहल दिदी, तिला म्हटलं तेव्हा संचालनासाठी तयार राहते, तिचे सुद्धा मी इथं आभार मानतो. आणि आजचा हा कार्यक्रम इथंच आटोपता घेतो. मात्र तत्पूर्वी हो आजच्या कार्यक्रमाचे मुख्य मार्गदर्शक आणि आम्हाला नेहमी एका मोठ्या भावासारखे मदत करणारे आणि सामाजिक कार्यात, सामाजिक चळवळीमध्ये धम्मग्रंथ वाचक आयुष्यमान राजू जाधव सर हे सुद्धा प्रकर्षाने इथं उपस्थित झाले, त्यासाठी मी त्यांचे सुद्धा इथं धन्यवाद मानतो. आणि सर, मी ठरवलं होतं की आजचा हा कार्यक्रम जेव्हा आपण एंड करू तेव्हा आपण भारतीय संविधानाचं प्रास्ताविक घेऊया आणि त्यानंतर हा कार्यक्रम संपन्न झाला असं मी जाहीर करेन ना. तर सर्वांनी उभं व्हा.